सुप्रभात, नर्मदे हर. हरिपाठामधला तेरावा अभंग आपण बघत आहोत. त्याचा राग आहे दुर्गा. या दुर्गा रागाची माहिती आपण बघणार आहोत. थाट बिलावल, जाती ओडव, वादी म, संवादी सा. यामध्ये सर्व स्वर शुद्ध लागतात. यामध्ये ग आणि नी स्वर वर्ज्य आहेत. याचे आरोह आणि अवरोह आता आपण बघणार आहोत. सा रे म प ध सा. अवरोह सा ध प म रे सा. हरिपाठामधला अभंग तेरावा, समाधी हरीची समसुखे वीण. पहिल्यांदा आपण दोन ओळी अभंगाच्या म्हणणार आहोत आणि नंतर त्याचं नोटेशन बघणार आहोत. समाधी हरीची समसुखे वीण, समाधी हरीची समसुखे वीण, ध प म रे प प रे म प ध प ध सा ध प म प ध प म रे प प रे म प ध प ध सा ध प म प. न साधेल जाण द्वैत बुद्धी, म म म म म म ध प रे सा ध सा रे म प ध म प. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे. आता याची चाल आहे समाधी हरीची प्रमाणे. ध प म रे प प रे म प ध प ध सा ध प म प. एका केशिवराजे सकळ सिद्धी, म म म म म म ध प रे सा ध सा रे म प ध म प. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, बुद्धीचे वैभव. ध प म रे प प रे म प ध प ध सा ध प म प ध प म रे प प. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, ध म प ध सा सा ध सा रे रे सा रे सा सा ध प. जव त्या परमानंदी मन नाही, प प प प म प ध स ध प ध म रे ध सा रे म प ध म प. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, बुद्धीचे वैभव. ध प म रे प प रे म प ध प ध सा ध प म प ध प म रे प प. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान. ध म प ध सा सा ध सा रे रे सा रे सा सा ध प. हरीचे चिंतन सर्व काळ. प प प प म प ध स ध प ध म रे ध सा रे म प ध म प. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. ध प म रे प प रे म प ध प ध सा ध प म प. पुण्याची गणना कोण करी. म म म म म म ध प रे सा ध सा रे म प ध म प. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. ध प म रे प प ध प म रे प प. याप्रमाणे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा म्हणून तोड घेऊन मग पुढच्या अभंगाला सुरुवात करायची.